सण उत्सव व लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पोलीस मुख्यालय परिसरातून रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर तसेच होळी, धुलिवंदन आणि रमजान ईदच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका व उत्सव भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, याकरिता शनिवारी 23 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता भव्य रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयापासून ते 12 पत्थर चौक मार्गे जुना आग्रा रोड, पाचकंदील, कराची वाला खुंट, गांधी पुतळा, गल्ली नंबर 6 मार्गे मौलवी गंज परिसर तसेच शिवाजी पुतळा मार्गे पुन्हा पोलीस मुख्यालयात या रूटमार्चचा समारोप झाला. सण उत्सव तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सीमा सुरक्षा दलाचे जवान देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली हे रूटमार्च संपन्न झाला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आगामी होळी, धुलिवंदन तसेच मुस्लिम धर्मियांचा सुरू असलेला पवित्र रमजान महिना आणि तसेच सध्या सुरू असलेली लोकसभेची आचारसंहिता या सर्व पार्श्वभूमीवरती आज धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातील एकूण 20 अधिकारी व 200च्या वर पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड आणि आपल्यासोबतच या ठिकाणी BSFची एक कंपनी देखील आलेली आहे, त्या सर्वांचा त्या ठिकाणी समावेश होता. आमचा एकंदरीत उद्देश हाच होता या रूट मार्चचा की नागरिकांमध्ये विश्वास जावा आणि या आगामी सण आणि उत्सवांच्या तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती धुळे जिल्हा पोलीस दल हे कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी समर्थ आहे, हा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण व्हावा या उद्देशानं आजच्या रूट मार्चचं आयोजन केलं होतं. त्यामुळे मी देखील धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे समस्त नागरिकांना आवाहन करतो आणि आगामी जे सण आणि उत्सव आहेत ते आपण शांततेच्या मार्गाने पार पडावे असे देखील आवाहन करतो. आजच्या रूट मार्चमध्ये आपण धुळे जिल्ह्यात धुळे शहरातून प्रामुख्याने ओल्ड आग्रा रोड, त्यानंतर गांधी पुतळ्यापासून परत गल्ली नंबर 6मधून मौलवीगंज आणि त्याच्यानंतर पोलीस मुख्यालय अशा पद्धतीने आपण एकंदरीत जवळपास साधारण एक 5 किलोमीटरचा हा रूट मार्च झाला, ज्याच्यामध्ये शहरातील सर्व प्रमुख मार्ग आपण कव्हर केले, ज्याच्यामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल असा संमिश्र वस्तीचा भाग त्या ठिकाणी कव्हर करण्यात आला.